राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई, मानी, पाटगाव, भुदरगड, कोल्हापूरकर. तर भुदरगड हा आपला तालुका आहे आणि मानी हे गाव आहे. तर आणि मधाचं गाव म्हणून पाटगाव आपल्याकडे प्रसिद्ध आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण सह्याद्री पर्वत रांगेच्या जो काय खजिना आहे त्या खजिन्यातनं आपण गोमेट हा जो काय प्रकार आहे, म्हणजे गोमेट्याची इकडे भाजी करतात, तर ते आपली काकडी किंवा दोडका या वंशावळीतून कदाचित ते येतं. जसं आपण गोडं कारलं जे बघितलं, फागल म्हणतात त्याला, तर अशा पद्धतीचाच एक गोमेट हा प्रकार आज आपण पाहायचा आहे आणि गोमेट्याची भाजी आपल्याला करायची आहे. चला तर मग आपण गोमेट्याचं ते मिळतात कुठं, कशा पद्धतीनं त्याला आपण काढायचं आहे आणि कसं संपूर्ण आपण याची माहिती आता बघायची आहे. चला तर मग आपण आता गोमेटी शोधायला आलोय. गोमेट्याचा एक वेल लांबनं दिसलाय आपल्याला. तर हा बघा, असा वरती हा वेल चढलाय, त्या माडाच्या झाडावर तुम्हाला दिसेल बघा हा वेल. अशी उंचावर हा वेल जातो गोमेट्याचा, खाली पण मिळतात. तर हा असा त्यांचा पानांचा आकार असतो, ही पानं अशी असतात. त्या पानाला बाहेरून छोटे असे काटे असल्यासारखा भास असतो त्याचा, फक्त दिसतात तुम्हाला छोटे छोटे काटे असल्यासारखं, पण ते काटे नसतात, तो एक त्याचा दिसण्याचा भाग आहे. आणि हे अशी गोमेटी आहेत बघा, म्हणजे जसं आपलं जो दोडका असतो त्या दोडक्यासारख्याच याच्यावर शिरा असतात आणि हा असा हे गोमेट येतं हे असं. तर अजून आपल्याला अजून कुठे दिसते बघू. एक तर आपल्याला मिळालंय, अजून आपल्याला अशी भाजीसाठी बरीचशी गोळा करायला लागते, ह्याच्यासाठी भटकंती करायला लागते. खूप भटकंती केल्यानंतर एक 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 गोळा करून मगच आपल्याला मिळतात. तर आता अजून एक आपल्याला मिळालेला आहे, तुम्ही बघितलंय. तुम्हाला तुमच्या भागात त्याला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. हां, इथं एक आहे, दिसलं काय? हे थोडं पिकत आलंय, म्हणजे थोडा कवळा आपल्याला पाहिजे होतं. त्याच्या शेजारी एक सापडले, हे हिरवा आहे, हे मस्त आहे, छान आहे. ह्याच्यावर अजून त्याचं फूल पण आहे, जे फूल सुरुवातीला येतं. तर आता अशा आपल्याला शोधायचे आहेत. चला अजून कुठे मिळत आहेत बघू.
आपल्याला इथं मोहर पण मिळाला आहे, अजून मोहर आहे आपल्याकडं. तर मोहर पण छान, हा कच्चा छान लागतो.
कच्चा खाला तरी चालतो.
हा जो एक वेल आहे त्याला खोबर तोडा म्हणतात, खोबर तोडा. पण ते आपल्याकडे यंदा ते लागलेलं नाही. पुढच्या वर्षी लागल्यानंतर आपल्याला अगदी ते पण हे करता आलं असतं, त्याचा पण आपल्याला भाजीचा प्रयोग. पण यावर्षी लागलेली कुठं सापडले नाही. तुमच्या भागात ही जर अशी वेल असेल तर त्याला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि एक छान मस्तपैकी छोटा भोंगा, कलरफुल आहे, कलरवाला अगदी छान भोंगा आहे बघा. अगदी ऐटीत बसलाय पानावर, पानाच्या वरती किरणावर बसलेला आहे. छान आहे ना. इथं पण वेल पाहायला मिळेल आपल्याला बघा. तर आता हे थोडी थोडी पिकलेत, पण पक्ष्यांनी त्याचा स्वाद घेतलाय. पावसाळ्यात पक्ष्यांना खायला काहीच बऱ्यापैकी फळं नसतात, तर या फळांच्यावर पक्षी उदरनिर्वाह करतात, पक्ष्यांचं भोजन होतं याच्यावर. तर हे आता पिकलेलं आहे, याला काढायचं नाही, आपण पक्ष्यांच्यासाठी सोडून द्यायचं आहे. हे असं छोटं असताना अशी फुलं येतात त्याला, त्याच्यात अजून एक छोटी कळी दिसते बघा. तर असं हळूहळू ते मोठं होऊन अशा पद्धतीनं मोठं होतं. एवढीच जास्त साईज असते, त्याच्यापेक्षा थोडं अजून मोठं होतं ते. हातावर घेतले म्हणजे आपल्याला हाताच्या साईजवर समजतं म्हणून. तर अशा पद्धतीनं आता आपल्याला बऱ्यापैकी मिळालेत. आता आपण इकडनं हे तयार करण्याच्या, भाजी तयार करण्याच्या जोडणीला लागू. चला तर मग अशा पद्धतीने याला कापून घ्यायचं. जसं आपण दोडका कापतो त्याच्यातल्या बिया ज्या असतात त्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या. आणि त्याच्यातले जे बिया असतात ते बिया आपण काढून टाकायच्या, जे खराब आहे ते घ्यायचं. गॅस चालू करून घेतलाय. तर इथून तेल आपल्याला गरजेनुसार घ्यायचं आहे. तर भुईमुगाचं तेल आहे, सेंद्रिय तेल घरचं. मिरची, कांदा, टोमॅटो टाकून घेऊ.
मोहरी, जिरं मोहरी गरजेनुसार, थोडी हळद गरजेनुसार टाकून घेतलेली आहे. आपल्याला जे मीठ थोडंसं जे याच्यातच टाकून घ्यायचं, म्हणजे सगळ्या भाजीला आपल्याला हे म्हणजे पूर्ण सगळ्या भाजीसाठी त्याचा सगळीकडे स्वाद होतो. नाही नंतर टाकलं तर पाण्याबरोबर मिक्स होऊन जाते. तर अशा पद्धतीने ही जी आता आपली गोमेट्याची जी आपण जी भाजी केलेली आहे ती अगदी त्याच्यातले जुन बिया वगैरे काढून स्वच्छ करून चांगले अगदी व्यवस्थित चांगले जे आहे ते घेतलेले आहे खाण्यायोग्य, ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेतले. तर याला आता थोडं आपण सगळं चटणी मीठ आणि सगळं तेल याच्यावर बारीक सगळं लागलं पाहिजे, हलवून घेऊ. याच्यासाठी जर आपल्याला अजून चांगला स्वाद पाहिजे असेल तर त्याच्यातलं थोडा गोमेट्याची भाजी घ्यायची आणि मिक्सरला लावायची आणि त्या पेस्टमध्ये आपण जी फोडणी टाकतो त्याचवेळी ती टाकून घ्यायची, म्हणजे अजून चांगला स्वाद येतो त्याच्यावर. मसाला कमी वापरला तरी चालतो. तर ती पेस्ट त्या प्रत्येक ह्याच्यावर जर भाजीच्या प्रत्येक छोट्या छोट्या तुकड्यावर राहिली की अजून त्याचा चांगला स्वाद आपल्याला मिळतो. तर आता थोडं आपण याला वाफेवर हे करू. तर आता याच्यावर थोड्याला वाफ लागून देत, गॅस कमी ठेवून वाफेवर आपण ठेवू. याच्यावर आपण थोडं पाणी टाकून घेऊ. गरम झालेलं पाणी आपल्याला जर गरज पडली तर आतमध्ये आपल्याला पाणी वापरता येते. चला आता ही पाणी आपण याच्या आतमध्ये टाकून घेऊ. थोडंसं अजून पाणी पाहिजे तर आपण घालू आणि याला आता शिजायला सोडून देऊ.
चला तर आपण आता हे शिजलेलं आहे गोमेट्याची भाजी. तर आता याच्यात थोडंसं आपण खोबरं टाकून घेऊ गरजेनुसार. खोबऱ्यामुळं अगदी छान चव लागते, अगदी अप्रतिम खोबऱ्यामुळं त्या जेवणाला एक चांगला स्वाद येतो. म्हणजे पूर्ण जेवणाचं पूर्ण अन्न पूर्ण करायचं काम खोबऱ्याचं आहे. बऱ्याचशा ह्याच्यात खोबरं काम करतं, अगदी चांगलं जेवणासाठी स्वाद निर्माण करण्याचं. तर आता ह्याला थोडं शिजत ठेवू, गरम होऊन देत, मिक्स होऊन दे. चला आता मिक्स झालं आहे बऱ्यापैकी, म्हणजे थोडं गरम झालेलं आहे मिक्स होऊन हे झाल्यामुळं. तर आता याचा आपल्या याचा स्वाद बघायचा आहे, याचा स्वाद कसा झाला आहे, टेस्ट कशी होते याची गोमेट्याच्या भाजीची. तर हे जंगली गोमेटं सह्याद्री पर्वतरांगेतला एक अप्रतिम खजाना आहे आणि त्याची चव कशी आहे ते आपण आता बघू. थोडं गरम आहे तर अप्रतिम चव आहे आणि अशी अप्रतिम चवीचं जे काय स्वाद आहे तो तुम्हाला सांगून पण पटणार नाही की ह्याचा स्वाद कसा आहे. अगदी मनमोहक, मनाला समाधान देणारी याची चव आहे आणि आरोग्यासाठी तर आरोग्यदायी आहेच. आणि असा हा जो काय सह्याद्री पर्वतरांगेतला जो खजाना आहे तो इतरांच्यापर्यंत पण पोचवा आणि पोहोचवण्यासाठी गोमेट्याची भाजी काय असते, तुमच्या भागातला काय म्हणतात, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि अशा पद्धतीनं इतरांनाही ह्या भाज्यांचं ज्ञान व्हावं, इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा आणि पुन्हा लवकरच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.